नमस्कार आज आपण सर्वजण आशाताई माऊली शेठ प्रियांका ताई संतोष शेठ संतोष मामा रामभाऊ शेठ गुलाब शेठ सर्वजण उपस्थित झालो आहे विषय आहे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने परवा दिवशी नारायणगाव या ठिकाणी दहा एकर जागा अठ्ठावीस कोटी रुपयाला खरेदी केली आणि त्याला रजिस्ट्रेशन फी सगळं धरून दोन कोटी रुपये खर्च आला आहे त्याबाबत माझं मत एवढंच सांगणार आहे मी की दोन लाख रुपये गुंठ्याचा त्यांनी रेडिनेट आणलाय ज्या सबरजिस्टर ऑफिसची तो रेडिनेटरचा पत्र दिले त्याच्या आधारे त्यांनी बाराईची परवानगीला पत्र दिलंय त्याच सब रजिस्टर ऑफिसरने शेठ कोराड यांनी शेठ खंडागळे यांनी जेव्हा रेडिनेक्टरचा दर काढून आणला तो बाकी एक कोटी एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा दिलाय ह्या दोन मुद्द्यावरच हा खरेदी रद्द होऊ शकतो कारण त्याच खात्यामध्ये जर मिळ नाही आणि ज्या वेळेला आपण एखादी जमीन संपादित करतो ती संपादन करत असताना मग त्याचा तुमचा तिथला जो काही बाजार मूल्य आहे त्याच्यात चारपट पैसे द्यावे असं शासकीय धोरण आहे परंतु सहकार कायदा बाजार समिती आणि शासकीय कायदे हे वेगवेगळ्या आहेत बाजार समितीच्या कायद्यामध्ये कुठेही अशी तरतूद नाही की रेडी रेकलरच्या चारपट पैसे देऊन खरेदी करावी ही जमीन तर तुम्ही खरेदी खताने घेतली म्हणजे तुम्ही बाजार भावाने चर्चा करून घेताय ना संमतीने घेत मग त्याला चारपट रेट कुठंच लागत नाही कुठल्याही मार्केट कमिटीच्या कायद्यामध्ये हा नियम नाही हे मी मार्केट कमिटीच्या का कायदे सगळे पाहिलेले आहेत मला माहित आहे म्हणून मी सांगतोय नारंगावची खरेदी झाली था था खर तर ती जागा स्वतःची असताना ही दहा एकर जागा घेण्याची गरजच नाही खर तर मला तालुक्यातल्या सगळ्यात मीडिया पत्रकारांचं अभिनंदन करायचंय प्रेस मीडियाचं पण करायचंय पण काही पत्रकार विकले गेलेत काही पत्रकार हे मॅनेज झालेत मला संदीप उतर्डेच मनापासून अभिनंदन करायचे की चार दिवसापूर्वी एक माणूस नसताना ते स्वतः नारायणगावच्या तेरा एकर जागेत गेले सगळी जागा पाहिली आणि सगळी वस्तुस्थिती मांडली परत ती दहा एकरची जागा कोणती खरेदी करायची तिथं पण गेले तिथं पण सगळं मांडले हो, ते कोण करत नाही हो कोणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं तर जाईल ना ते स्वतः गेले आणि त्यांनी केलंय तर ती वस्तुस्थिती समोर आलेली असताना मी मुद्द्याकडे येतो दहा एकर जागा दोन हजार दहा साली जेव्हा तेरा एकर जागा खरेदी झाली त्याचं पण आडण आहे त्यांच्या त्रासातून त्यांना ती जागा द्यायची नव्हती परंतु ती संपादन केली जागा आणि ती संपादन असताना तर खर तर तेवीस एकर जागा संपादनाचा प्रस्ताव होता तर त्याच्यामध्ये काही पवार साहेब असेल किंवा इतर त्यांचे काही बारामतीचे मित्र आहेत त्यांनी ती जागा काही सोडायला लावली मग त्या कोठारींना स्वतःला सात एकर जागा ठेवली यांचे मेवणे स्वतःचे थोरात म्हणून बँकेचे उपविभागाधिकारी चांगले मोठे पोस्टला आहेत त्यांच्या नाव दोन एकर जागा करून दिली त्यांनी आणि मग दहा तेरा एकर जागा मार्केट कमिटीला मिळाली की त्या संपादनाच्या रेट प्रमाणे मिळाली मार्केट कमिटीला शासनाला संपादित जागा घेता येतात जर शासकीय जागा नसतील तर तुमची समजा संतोष किंवा संतोष मावलीशेख खांडावण्याची जागा जरी घ्यायची असेल तर रुग्णात जागा जी जागा आणि त्याला आता जाडा शिपवायचा आहे ती जागा जरी माझ्या एखाद्या शासकीय कामासाठी घ्यायची असेल तर शासन त्याला परवानगी देतं आपण दिलीप टोले आम्ही संचालक असताना आपल्या बाजार समितीच्या पुढे अनिल दात्या मेयर यांची दहा एकर जागा आहे त्या जागेचा सुद्धा आम्ही ठराव केला होता पण सगळं झालं दिलीप पोलीस होतं आणि मी अनुमोदक होतो पण यांच्या धमक नाही पुढे काय करायचं हे मॅनेज चाले यांनी म्हणजे खासगी जागा सुद्धा उपक्रमासाठी घेता येते हा मुद्दा मग तुम्हाला आहे ती तेरा एकर जागा आपल्याकडे आल्यानंतर साधारण अकरा बारा साली तेरा साली त्यांनी तिथं टेंडर काढलं सपाटीकरणाचं सपाटीकरणाचं टेंडर पेपर इथं आहे त्यांच्याकडे असेल तर माझ्याकडे टेंडर पेपर कॉपी आहे पंचाळीस लाख रुपये त्याचं टेंडर सपाटी सपाटीकरणासाठी ते टेंडर आपल्याच नारायणगावच्या एका ठेकेदारांनी मागणी केली ते टेंडर त्यांना देत असताना तेवढे मला त्याचे दहा लाख रुपये पाहिजे तरच मी ते टेंडर तुला फायनल ते करणार नाही ते तसंच राहिलं आम्हाला सगळे आतले किस्से माहित आहेत नंतरच्या काळामध्ये निवडणुका झाल्या ताई असतील सगळ्यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी निवडून आलो सभापती झालो आणि त्याच वेळेला हायवेचं काम चालू झालं आणि मग त्यावेळेला आम्ही असा विचार केला का सभापतींनी हे पंचेस लाख रुपयाला तर लेवलचं टेंडर दिले आपण याच्यामध्ये तिचं डोकं चालवलं मी स्वतः व्यवसाय करतो शेती आहे माझा बाकीचे पण व्यवसाय मग मी हा विचार केला का मार्केट के फायदा याच्यात कसा होईल मग आम्ही ती जे लेवल मोरम टाकून जे काही काम करणार कंपनी संपर्क साधला ते आमच्याकडे आले काही इथं तुमची जागा आहे तुम्ही देणार आहात तो त्यांनी पत्र दिलेलं आपण ती एकशे पंचेस रुपये ब्रासली त्यांना ती जागा ठरवून दिली आणि हा करार असा केला का ती लेवलनी त्यांनी ती माती मुरम उचलायचा आहे माती निघो मुरम निघो काय खडक निघो तो त्यांनी लेवल आम्हाला करून द्यायची तो मुरम त्यांनी उचलून द्यायचा माती आणि आपल्याला पैसे मिळायचे तर त्याच्यामध्ये आपल्याला तीस लाख रुपये मार्केट कमिटीला उत्पन्न झाले ला पंचेस लाख रुपयाचा अगोदर तर टेंडर रद्द झालं हे तीस लाख रुपये मिळाले ला बाजार समितीला पंच्याहत्तर लाख रुपयाचा त्या फायदा झाला आजही ती जागा सपाट आहे काहीच अडचण नाही त्यांनी चार वेळा प्रस्ताव पाठवलेत तर ही जागा सपाट आहे इथं आपल्याला कोल करायचे मार्केट करायचे जना मी तिचा मार्केट पण तिथे नेले आता ते म्हणतात ती जागा टेबल लँड नाही तिथं रस्ता नाही अहो साधे साधे माणसं हायवेला परमिशन घेऊन तुम्हाला रस्त्याच्या परवानग्या घेतात तुम्ही तर मार्केट कमिटी सभापती आहात तुम्हाला अडचण काय तुमच्या गाजीदादा जवळ आहेत तुम्हाला मुख्यमंत्री जवळ आहेत ती जागेला रस्त्याची अडचण नाही त्या जागेला जा येणे व्हायला प्रॉब्लेम नाही सगळं क्लिअर आहे मग फक्त तुम्हाला कुठं काय मिळेल सभापतींची एक खोड आहे मला माहिती आहे दोन हजार तीन सालापासून मी त्यांच्याबरोबर काम केलंय एखादी गोष्ट जर करायची असेल तर पहिलं सगळं मॅनेज करायचं सगळं करून घ्यायचं मग बाजार समिती पुढं तो विषय आणायचा आणि तो मंत्र करून घ्यायचा जिथं दादा बसले त्यांच्या निमित्ताने मार्केट कमिटी झाली अस्सर शेट या खरं तर मला आज आनंद ह्या गोष्टीचा आहे की ताई आपण सर्वांनी मागच्या निवडणुकीमध्ये पॅनल केलं आणि मी मुद्द्यावर परत येतो पण पर मला परत एकदा सांगायचं की त्या पॅनलमध्ये पाच संचालक आपले निवडून आले माऊली शेठ असतील संतोष शेटे भास्कर शेठ हे बरोबर आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या बरोबर आहेत आणि आज ताई इथं हजर राहिल्यात शेतकऱ्यांच्या साठी त्यांचं मला अभिनंदन करायचं का त्या जे चुकीचं काम होते मार्केट कमिटीत त्यांचं मनापासून अभिनंदन आहे आणि मामा आपले ज्यांना जर मरभळी तर का आले नाही ते पाचवे संचालक आहेत आपले त्यांनी सुद्धा ते सुद्धा इथं असायला पाहिजे असं मला वाटतं भास्कर मुंबईवर या ठिकाणी आला तुमचं अभिनंदन आहे तर त्या जागेमध्ये सगळं व्यवस्थित असताना एक ती का डावलतात इथं दादांचा पुतळा उभा ही दादांनी मार्केट कमिटी स्थापन केली ही शेतकऱ्यांसाठी केली या सभापतीला जर काय करायचं असेल रामभाऊ शेट ऐका दोन मिनिटं जर त्यांना काय करायचं होतं त्यांनी पाच पंचवीस पन्नास एकर जागा खरेदी करावी प्रायव्हेट मार्केट स्थापन करावं आणि तिथं तुम्हाला काय करायचं करावं हो ही शेतकऱ्यांची बाजार समिती आहे इथं तुमचं काही चालणार नाही मी जबाबदारी सांगतो इथं दादांचा पुतळा उभा करताना खारीचा पुतळा केलाय ना त्या कॉन्ट्रॅक्टर जाऊन भेटा त्याच्या यांनी कमिशन घेतलंय म्हणजे बापाच्या पुतळ्यामध्ये तुम्हाला जर कमिशन घेता येत असं तुम्ही बाकीचं काय करू शकता याच्यापेक्षा तुम्हाला काय सांगितलं पाहिजे सगळे पोरा माझ्याकडे भरपूर बोलू शकतो नंतर त्या केस केसमध्ये माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आणि मला घरी लावलं घडी कसं लावलं तर माझी संचालकांना काय रागेल पण मला ताई त्याच्यात आनंद आहे मी आयुष्याने तरी घरी गेला असेल पण जे संचालक त्यांच्या बरोबर गेलो त्यांचं भलं झालं त्यांना चांगली रक्कम मिळाली हे तालुक्याला माहिती आहे त्यांचं समाधान झालं त्यांचं कुटुंब चांगलं झालं मला आनंद आहे हरकत नाही आता ज्या संचालकामध्ये तुम्ही सगळे काम करताय सगळे संचालक पहिल्यापासून प्रत्येक गोष्टीला विरोध करतात आणि योग्य असेल त्या कामाला मदत करतात पण त्यांचा गोष्टी एकच आहे की सगळं नियोजन करायचं आणि मग बाकी या कायद्यात सगळं करायचं हे काही बरोबर नाही तालुक्याला दीड लाख रुपये जेव्हा माऊली शेड रेड एक काढून आणतात तुम्ही दोन लाख रुपये आणता कुठल्याही कायद्यामध्ये तरतूद नाही का तुम्ही कर त्याच्यापेक्षा जादा मावली जमीन का खरेदी करावी आता तिथं जी जमीन घेतली ती जमीन येल मध्ये तीनशे फुटाचा फ्रंट येईल साधारण चार तीनशे चारशे फुटं आत गेलं मग ती रुंदी वाढते आपल्याला पण साधं माहिती का रोडची जमीन तर आणा वीस लाख रुपये गुंठा भाव असेल पण जेव्हा आता जातो तेव्हा तो भाव कधी जोडण्याचा भाव कमी होतो त्यांना पण माहित असलं पाहिजे त्यांनी इथं नारायणगावला जुन्नरला कॉलेजसाठी जी जागा घेतली ती केस आता त्यांचा गुन्हा दाखल झालेला आहे त्या केस मध्ये सुद्धा त्यांनी कॉलेज साठी खर तर त्यांच्या इथं शिवाजीराव वरपे आहेत तर ते त्या केसमध्ये पहिल्यापासून टिकले आणि मॅनेज झाले नाही म्हणून शिवाजीराव वर्प्यांचं सुद्धा अभिनंदन तर ती जागा घेताना त्यांनी ज्या तांब्यांची जागा घेतली ती अकरा लाख रुपये करी ठरवून घेतली नोटरी झाली आणि त्याच्यानंतर त्यातली कॉलेजला जागा आतली दिली ती तेरा लाख रुपये गुण ठेवून दिली अहो ज्या कॉलेजला तुम्ही आहात तुमचं नाव आहे अकरा लाख रुपयांनी समोरच्या करून घेते तुम्ही तेरा लाख त्याला कॉलेजला बसता आणि तुम्ही बाकी रोडची जागा दोन लाख रुपया गुण ठेणे घ्या एक लाख रुपये एकरने घ्या विशेषच्या नाव मुलाच्या नाव तीन नावावर जमीन आहे ते सगळ्यांना माहिती आहे विषय म्हणजे तुम्हाला जर हे माहित आहे की आतल्या जमिनीला भाव कमी असतो रोडच्या जमिनीला भाव जास्त असतो इथं तुम्ही बार्गेनिंग का केलं नाही तर ताई मी एवढंच सांगेल की हा व्यवहार तुम्ही आता बीजेपीच्या नेत्या आहात योगाकडानी पणन मंत्री बीजेपीच्या खात्याच्या आहेत आपण सगळ्या पद्धतीने वकिलामार्फत पद सगळे काय जे पूर्तता करायची माऊली असेल संतोष शेठ आपण सगळ्या पूर्तता करूया आणि तिथं मांडूया तर एक स्टेप असतात आपण एखादी गोष्ट तक्रार करायची ए आर का जातो ए आर डीडीआर का जातो डीडीआर ते पणन संचालक आणि त्याच्या पुढची पायरी पणन संचालकांची आता मान्यता दिली इजर चुकीच्या आपल्याला पणन मंत्र्याकडे जावं लागेल पणन मंत्र्यांनी जर चुकून आपल्या सरकार निकाल दिला चुकून तर हरकतच नाही पण जर आपल्या विरोधात निकाल गेला तर शंभर टक्के जाईल तुम्ही ताकद लावली जाईल मला तुमची ताकद माहिती आहे तो होऊ शकतं नाही झाला तर हायकोर्ट आहे आपल्याला आहे आणि हायकोर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो जेवढं मला सहकारातलं मार्केट कमिटीतलं किंवा जमिनीच्या बाबत समजतं हायकोर्टमध्ये हा निकाल शंभर टक्के विरोधात जाईल आणि आपल्याकडे एक पूर्वीच म्हणे शिशुपालाचे शंभर अपराध झाल्याशिवाय त्याला शिक्षा होत नाही शंभर अपराध झाल्यावर त्याला त्याचं ना, जो ही। ना, ना ही नारायणगावची वारळवाडीची मार्केट कमिटीची जी दहा एकरची खरेदी आहे हे संजय काळ्याच्या शंभर त्यांना ठेवा आणि त्या निमित्तानं याच्यामध्ये संजय काळे सुटणार नाही पण मला तर अशी माहिती समजली की हे मोठे तालुक्यातले मोठे आका आहेत आणि यांना तो काना आका त्याला काना त्याच्यामुळे राहतो आणि हे त्यांच्याबद्दल ठरत आता तर आता समजलंय का हे पंचवीस तारखेला कुठे जाणार आहेत आणि अशी माहिती आहे की मार्केट कमिटीच्या पुढच्या निवडणुकीच्या आत अजून मार्केट कमिटी असेल कॉलेज असेल आणि बँक असेल तर जागा निघणार आहेत या सगळ्या जागा भरून त्याचे पैसे घेऊन मार्केट कमिटी पुढच्या निवडणूक हे परदेशात निघून जाणार आहेत इथं तर थांबणारच नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळं केलंय के या जमिनीच्या खरेदीबाबत माझ्या मारवाडी मित्रांकडून मला अशी माहिती मिळाली की ही जागा मार्केट कमिटीला तीन लाख अकरा हजार रुपयांनी ठरली आणि मग जेवढे जे आता पैसे होते तेवढे त्यांना परत मिळणार आहेत आणि त्यांचे ज्या व्यवसाय आहेत मग तेला असेल शेंगाचा असेल आणखी असेल त्यांच्याकडे भरपूर बियाक रक्कम आहे तेवढी ते देणार ते वाईट घरी येणार ते आणि पुढे जाणार ही आरोप आम्ही का करतो तर त्याच्यामध्ये तथ्य आहे मार्केट कमिटीमध्ये कसे पैसे काढता येतील एवढंच त्यांना समजतं जुन्नरमध्ये डुंबरवाडीला बारा तेरा एकर जागा घायला नसताना यांनी आम्ही दहा वर्ष पाठपुरावा करून कधी त्याचं काही केलं नाही कारण त्याचं काही मिळणार नाही जिथं काय मिळेल तिथे लक्ष घालून ते करतात अशा त्यांचं काम आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुरमाच्या व्यवहारामध्ये माझ्याकडून कुठली चूक झाली नाही ते कोर्ट केस चालू आहे वर्षा दोन वर्षामध्ये शंभर टक्के त्याचा निकाल लागेल जर तो माझ्या विरोधात गेला तर अगुणवात लेंडे शंभर टक्केला जाईल आणि जर तो माझ्या बाजून लागला आणि मी त्यात निर्दोष सुटलो तर परत तालुक्यामध्ये तुमच्यावर समोर येईल एवढंच सांगतो आणि थांबतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका